नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला काठपदर साडीच्या ब्लाऊजची बाहीची डिझाईन पाहायची आहे. त्यासाठी इथे मी बाही म्हणजे कटिंग करून घेतलेला आहे, काठ घेतलेला आहे आणि साडीचा कपडा घेतलेला आहे. तर या पद्धतीने कशा प्रकारे आपल्याला ब्लाऊजची डिझाईन जी आहे ती बनवायची आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. तर इथे मी बाही जी आहे ती तयार बाही घेतलेली आहे. 10 10मध्ये 1 इंच मिळून घेतलेली आहे. टोटल लांबी बाहीची जी आहे ती घेतलेली आहे मी 11 आणि घडी जी आहे ती आपल्याला 30 साईजचा हा ब्लाऊज आहे तो मी 7.5 घेतलेले आहे. 7.5मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घेतलेलं पाहू शकता. इथे 7.5 आणि अर्धा इंच मिळवल्याच्या नंतर टोटल घडी जी आहे ती मी 8ची घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो पुढचा आहे, हा जो आहे तो पाठीमागलचा आहे. या पद्धतीने आपल्याला काठ जो आहे तो असा काठ घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला उलट बाजूकडून हा काठ जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे अगोदर. त्यानंतर आपल्याला हे जी कपडा आहे याच्या आपल्याला प्लेटा मारून घ्यायच्या आहे. तर एकदम असा इथून आपल्याला 4 इंच अंतर सोडायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने इथे 4 इंच अंतर सोडायचं आहे, इकडच्या साईडने 4 इंच अंतर सोडायचं आहे, तसंच या साईडनेही आपल्याला 4 इंच अंतर सोडायचं आहे, या साईडनेही. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण प्लेटा ज्या आहेत ती अर्धा अर्धा इंचाच्या मारून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित अशा हे पहा या पद्धतीने असं फोल्ड करायचं आहे आणि अशी प्लेट मारून घ्यायची आहे. तसंच आपल्याला या पद्धतीनेही इकडच्या साईडने अशा प्रकारे आपण या कपड्याला पूर्ण प्लेटा मारून घेणार आहे. त्यानंतर याला कशा जॉईंट करायच्या आहे ते तुम्हाला दिसणच. अगोदर आपण प्लेटा मारून घेऊ. आपल्या प्लेटा झालेल्या आहेत. तसंच आपल्याला आता ही जी प्लेट आहे त्याच प्लेटावर आपल्याला इकडचा जो कपडा आहे तो तसाच आलेला पाहिजे या पद्धतीने. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हा जो कपडा आहे तो किती इंचाचा घेतलेला आहे. तर हा कपडा मी 7.5चा घेतलेला आहे. हा काठ जो आहे तो घेतलेला आहे मी 5 इंचाचा, म्हणजे आपल्याला अर्धा इंच इकडच्या साईडने शिलाईसाठी, अर्धा इंच इकडच्या साईडने शिलाईसाठी टोटल हा 4चा होणार आहे. 4 आणि हा 7 किती होणार आहे, तर 4 आणि हे 4 इकडच्या साईडने अर्धा इंच शिलाईसाठी लागणार आहे, इकडच्या साईडने अर्धा इंच शिलाईसाठी लागणार आहे. टोटल 6.5चा हा भाग राहणार आहे. तर तयार आपल्याला 6.5 घेतलेला आहे, एक्स्ट्रा आपण घेतलेला आहे कारण याला 3 शिलाई आहेत त्याच्यामुळे. आणि कशा प्रकारे आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
पहा, या पद्धतीने आपण हा पूर्ण प्लेटा जे आहेत ते अशा प्रकारे मारून घेतलेले आहेत. आता आपण हा काठ जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. उलट बाजूकडून आपण काठ जॉईंट करून घेणार आहे. अगोदर आपण या कडेने शिलाई मारून घेणार आहे, त्यानंतर आपण पलटवून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे काठ जे आहे ते जॉईंट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे दाबटीप मारून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण दाबटीप मारून घेतलेले आहे. आता आपल्याला ही जी काठ आहे ती या पद्धतीने असा फोल्ड करायचा आहे आणि एकदम कडेला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हा कडेला टीप मारून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो कपडा आहे तो इथे जॉईंट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर अगोदर काय करायचं आहे, आपल्याला हा सेंटर काढून घ्यायचा आहे. याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला खडूच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पलटण्यासाठी सोपं जातं. त्यासाठी याचंही आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सेंटर काढून घेतलेलं आहे. आता आपण हे जॉईंट करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे हे जॉईंट करून घेतलेलं आहे. आता आपण याला दाब टीप मारून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे याला दाबटीप मारून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, उलट बाजूकडून या पद्धतीने आपल्याला इथे शिलाई मारून जॉईंट करून घ्यायचा आहे हा पूर्ण भाग. हे पहा, अशा प्रकारे जॉईंट करून घेतलेला आहे. आता हे एक्स्ट्राचे जे भाग आहेत ते कट करून टाकायचे आहेत.
हे पाहू शकतात, इथे काहीतरी खडूचं लागलेलं आहे, तर हे काढून टाकणार आहे. तर या पद्धतीने आपण ही ब्लाऊजची बाहीची डिझाईन जी आहे ती बनवलेली आहे. पाहू शकतात, या पद्धतीने वेअर केल्याच्या नंतर तर खूप छानमध्ये दिसती. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून पहा आणि तुमच्या ब्लाऊजला अशी डिझाईन बनवून नक्की पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला डिझाईन आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.